मित्रांनो, महाराष्ट्रावर अत्यंत शोककळा या ठिकाणी पसरलेली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाला आहे. लँडिंग दरम्यान बारामतीजवळ एका शेतात त्यांचं विमान कोसळून भीषण अपघात झाला आहे. त्यामध्ये त्यांच्यासह 6 जणांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. मोठा अपघात आणि हा महाराष्ट्रासाठी धक्कादायक ही बातमी या ठिकाणी समोर येत आहे. महाराष्ट्रासाठी आजची सकाळ अतिशय धक्कादायक ठरली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. बारामतीत लँडिंग दरम्यान अजित पवार यांचं विमान कोसळलं आणि त्याला भीषण आग लागली. या दुर्घटनेत अपघातात अजित पवार यांच्यासह 6 जणांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. अपघात इतका भयानक होता की विमान पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आणि हवेत धुराचे लोट पसरले. त्यांच्या या निधनामुळे संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली आहे. Rashtrawadi Congress असतील, सर्वच राजकीय क्षेत्रात आणि या ठिकाणी महाराष्ट्रावरच एकूण ही मोठी शोककळा आहे. अजित पवार यांच्या जाण्याने राजकारणात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अजित पवार यांच्या जाण्याने कार्यकर्त्यांवर देखील मोठा दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळलेला आहे. अजित पवार हे राष्ट्रवादीचे फायरब्रँड नेते म्हणून ओळखले जायचे आणि त्यांच्या मृत्यूने हा महाराष्ट्रासाठी मोठा धक्का आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करूया.